नागपंचमीनिमित्त सुवर्णाताई झाडे खेलबुडे यांचा आगळावेगळा उपक्रम, पाच हजार पाचशे महिलांना मेहंदी कोन व राख्यांचे वाटप. प्रतिनिधी, उत्तर सोलापूर. उत्तर सोलापूर तालुक्यात प्रथमच आगळ्यावेगळ्या पद्धतीने व परंपरा जपत सामाजिक कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच लातूरच्या निरीक्षक सुवर्णाताई झाडे खेलबुडे यांनी नागपंचमीच्या निमित्ताने स्तुत्य उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत मार्डी, बाणेगाव, भोगाव, गुळवंची, करंबा, अकोलेकाटी, बीबी दारफळ, सावंतवाडी, खेडपाडी आदी गावांमध्ये एकूण पाच हजार पाचशे महिलांना मेहंदीचे कोन आणि पाच हजार पाचशे लाह्यांचे पॅकेट्स वाटण्यात आले. विशेष म्हणजे प्रत्येक पॅकेटमध्ये दोन राख्या आणि साखर देखील देण्यात आली. या उपक्रमामागील उद्देश महिलांना लाह्यासारखा पारंपरिक खाद्यपदार्थाची आठवण करून देणे, मेहंदी लावण्याच्या जुन्या परंपरेचे जतन करणे आणि राखी सणानिमित्त त्यांना एक स्नेहवस्तू देणे हा आहे. ज्यांना बहीण नाही, ज्यांची बहीण दूर आहे, तसेच स्थलांतरित कामगार व मुस्लिम बांधव यांनाही राख्या देण्यात आल्या. हे या उपक्रमाचे विशेष वैशिष्ट्य ठरले. हा उपक्रम मार्डी गावात गेली चार वर्ष सातत्याने राबवला जात असून गेल्या वर्षी पाच हजार राख्या घरपोच देण्यात आल्या होत्या. यंदाही तो खंड न पडता यशस्वीपणे पार पडला. या सामाजिक उपक्रमात महिलांचा, लहान मुलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. पॅकिंगच्या कामातही स्थानिकांनी उत्स्फूर्तपणे हातभार लावला. झाडे व खेलबुडे परिवाराचे या उपक्रमासाठी मोलाचे योगदान असून समाजकार्याची बांधिलकी जपत हा उपक्रम हर्षोल्हासात पार पडला.